Hey everyone, welcome to my YouTube channel. चला तर आज मी तुमच्यासोबत भरलेल्या कारल्यांची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी इथे मी 5 ते 6 कारली घेतली आहेत. त्यावरची साल मी काढून घेणार आहे कारल्यावरची आणि स्वच्छ धुवून मी याला चीर देऊन घेणार आहे. मधून एक चीर, जशी आपण मिरचीला अशी उभी चीर देतो तशीच मी इथे कारल्याला उभी चीर देऊन घेतलेली आणि त्यामध्ये मीठ भरून त्याला 10 ते 15 मिनटं मी मुरण्यासाठी ठेवलं होतं. 10 ते 15 मिनिटं हे मुरल्यानंतर याला आपण उकडून घेणार आहोत. कारल्यांना पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. इथे झाकण ठेवून शिजवणार आहे मी कारल्यांना. जोपर्यंत आपली कारली शिजतात तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारं वाटण काढू. इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 2 चमचे फुटाण्याची डाळ, सुकं खोबरं आणि 1 चमचा बडीशेप मी इथे घेतलेली आहे. त्यासोबत मी इथे 5 छोट्या साईजचे कांदे आणि कोथिंबीर घेतली आहे. याचं आपल्याला बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे, जाडसर नाही, बारीक अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची आपल्याला. त्यासोबत मी इथे चिंचही घातली. चिंच आवर्जून घाला. चिंचची चव या कारल्याच्या रेसिपीमध्ये खूप छान येते, त्यामुळे चिंच आवर्जून घाला. इथे पाहू शकता मी बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे पाणी टाकून यामध्ये. अगदी वाटण करण्यासाठी मला 2 ते 3 चमचे पाण्याची गरज लागली असेल. त्यासोबत मी इथे कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल टाकून गरम केल्यानंतर हे वाटण टाकून याला परतून घेणार आहे. सतत परतत राहायचं, छान परतून घ्यायचं आपल्याला. हे अगदी मस्त परतलं गेलं की कारल्याची चवही तितकीच दुपटीने वाढते. कुठलीही भाजी बनवताना छानपैकी मसाला परतला गेला की त्या भाजीची चव आणखी टेस्टी येते. हे बघू शकता, छान तेल सुटलं आपल्या वाटणाला आणि छानपैकी इथे मी परतवून घेतले. त्यासोबत मी इथे छोटा अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून याला पुन्हा एकदा छान परतून घेणार आहे. मीठ टाकताना एक काळजी घ्यायची की आपण कारलं चिरून त्यातही मीठ भरलं होतं, त्यामुळे मीठ टाकताना व्यवस्थित टाका. पुन्हा एकदा आपण याला तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घेऊया. मी सतत त्याला मिक्स करते जेणेकरून हे वाटण कढईला चिकटलं नाही पाहिजे. त्यासोबत मी इथे 1.5 चमचा गूळ टाकला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी 1.5 चमचा टाकला आहे माझ्या आवडीप्रमाणे. आणि पुन्हा एकदा आपण हे छानपैकी परतवून घेऊया. पूर्ण गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे वाटण. इथे बघू शकता गूळ मेल्ट झाल्यानंतर किती छान कलर आलेला आहे या वाटणाला आणि व्यवस्थित तेलही सुटायला सुरुवात झाली. बघू शकता तुम्ही साईडने तेल सुटायला सुरुवात झाली आहे याला. म्हणजेच आपलं कारल्यामध्ये भरण्यासाठीचं जे वाटण आहे ते बनवून तयार झालेलं आहे. अगदी झटपट अशी ही रेसिपी बनवून तयार होते आणि टेस्टही तितकीच जबरदस्त याची येते. बघा, तेल सुटलं आणि वाटण आपलं बनवून तयार झालं आहे. त्यासोबत मी तुम्हाला कारलेही दाखवते. कारले छान मी उकडून घेतलेले, थंड करून घेते मी कारल्यांना एक 5 मिनिटे. थंड झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते कारले कितपत शिजले. अगदी अलगद सुरी ठेवली तरीही सुरी पटकन आत जाते, म्हणजे आपले कारले एकदम परफेक्ट शिजलेले आहेत. बघा किती छान कारलं शिजलेलं आहे आपलं. चला यातल्या ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेऊया.
हे बघा, या कारल्याच्या बिया मला रेसिपीमध्ये नको होत्या म्हणून मी इथे काढून घेतल्या. अगदी गर नाही काढायचा आपल्याला, फक्त बिया काढून घ्यायच्यात. अगदी अलगद मी चमच्याच्या साहाय्याने यातल्या बिया साईडला काढून घेते. हे बघा, मी दाखवते पण आहे तुम्हाला. व्यवस्थित काढून घ्यायचं. लक्षात ठेवा की गर नाही निघाला पाहिजे, फक्त बिया काढायच्यात आपल्याला. त्याचप्रमाणे मी सगळ्या कारल्यांमधल्या बिया काढून घेते. हे बघा, इथे मी सगळ्या कारल्यांमधल्या बिया काढून घेतल्यात व्यवस्थित. आणि आपलं जे वाटण तयार होतं ते आपण यामध्ये भरून घेऊया. कारल्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित दाबून दाबून वाटण भरून घ्यायचं. यामध्ये पूर्ण जास्त वाटण भरलं गेलं पाहिजे कारल्यामध्ये, फुल करायचं कारलं एकदम भरून. अशाच पद्धतीने मी सगळी कारली इथे भरून घेते वाटण यामध्ये. हे बघा, मी कारल्यामध्ये वाटण भरून घेतले, तुम्हाला दाखवते. इथे मी कारलं भरल्यानंतर आपण त्याला दोऱ्याच्या साहाय्याने बांधून घेणार आहे मी दोन्ही बाजूने, जेणेकरून त्यातलं वाटण बाहेर नाही येणार. त्यासाठी मी ते कारलं दोन्ही बाजूने बांधून घेते मी इथे कारलं, जेणेकरून त्यातलं वाटण बाहेर येऊ नये. अशाच पद्धतीने मी ते सगळी कारली दोऱ्याने बांधून घेणार आहे. त्याचसोबत मी इथे कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतले आणि हे भरलेले कारले मी त्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि अगदी मीडियम हीटवर आपल्याला हे परतून घ्यायचं, छान फ्राय करून घ्यायचे. अगदी लालसर होईपर्यंत, कारलं लालसर होईपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे मीडियम हीटवर. अगदी हाय हीट करू नका, नाहीतर कारलं करपेल आणि मग त्याची टेस्ट हवी तशी येणार नाही. हे बघा, मी तुम्हाला दाखवते किती छान कलर यायला सुरुवात झाली आपल्या कारल्यांना. इथे अगदी अलटून पलटून अलटून पलटून याला छान असं परतवून घ्यायचं आहे, व्यवस्थित गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे. हे बघा किती छान कलर आला आहे कारल्यांना आपल्या, व्यवस्थित गोल्डन कलर आला आहे आणि बनवून तयार आपली भरलेल्या कारल्यांची भाजी. अशा पद्धतीने एकदा कारल्याची भाजी नक्की बनवून पहा. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.